नमस्कार मित्रांनो, मी पूजा. मी 2-3 दिवसापूर्वी कृषी कवच या कंपनीचं झटका मशीन मागवलेलं होतं आणि ते ऑर्डर केलेलं आज आमच्या घरी पार्सल आलेलं आहे. तर आता मी तुम्हाला याची अनबॉक्सिंग करून दाखवणार आहे. मार्केटमध्ये भरपूर झटका मशीनचे कंपनी आलेले आहेत, पण मी कृषी कवच याच कंपनीची झटका मशीन का ऑर्डर केली हे पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या मशीन सोबत मला काय काय मिळालेलं आहे आणि या मशीनची प्राइस काय आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर टाइमपास न करता पटापट याची अनबॉक्सिंग करूया आणि याच्यासोबत काय काय मिळालेलं आहे हे आपण पाहूया. मित्रांनो, हे पहा, तुम्ही पाहू शकता, हे आहे आपलं झटका मशीन. तर आपण याची अनबॉक्सिंग करून पाहूयात की याच्यामध्ये मशीन कशी आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता, हे पहा किती छान मशीन आहे ह्याच्यात. मित्रांनो, आता मी मशीनचे अनबॉक्सिंग केलेले आहे. ही आहे कृषी कवच या कंपनीची झटका मशीन. तर याच्यासोबत आपल्याला भेटलेली आहे आयनसोल या कंपनीची सोलार प्लेट. तुम्ही पाहू शकतात, पाठीमागून तुम्ही पहा, 40 व्होल्टची ही सोलार पाटी आहे. याच्यासोबत आपल्याला 100 इन्सुलेटर आणि 12 कॉर्नर हे आपल्याला फ्रीमध्ये भेटलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात, नटाचं पण लॉक दिलेलं आहे आणि हे लॉक सुद्धा याच्यासोबत फ्रीमध्ये आलेलं आहे, जे तुम्ही इथं लावू शकता. मित्रांनो, मशीन सोबत बॅटरी आलेली नाही. हे जी बॅटरी आहे ही मी एक्स्ट्रा घेतलेली आहे एक्साइड कंपनीची. तर या बॅटरीची गॅरंटी आहे 2 वर्ष. ही जी बॅटरी आहे 32 एम्पियरची आहे. मित्रांनो, ही जी बॅटरी आहे हे आपण मशीनला कनेक्ट करूया आणि मशीनचे काय काय फीचर आहेत हे आपण पाहूया. मित्रांनो, मशीन सोबतच आपल्याला बॅटरीला कनेक्ट करण्यासाठी हे 2 चिमटे दिलेले आहेत. हे लालवाला जे आहे हे प्लसचा आहे आणि हे ब्लॅकवाला मायनसचा.
आपण कनेक्ट करूया.
सर्वात प्रथम ही जी मशीन आहे ही 15 केवीची आहे. तुम्ही पाहू शकतात, ही जी मशीन आहे ही पूर्ण फायबरमध्ये पॅकिंग केलेली आहे, जेणेकरून हे पेटीला करंट लागू नये याची पूर्ण काळजी घेतलेली आहे. ही मशीन गव्हर्नमेंट टेस्टेड आहे. 1 इयर या मशीनची वॉरंटी आहे आणि ही ISO प्रमाणित आहे. मित्रांनो, मशीनला ही बॅटरी जोडणं खूप सोपं आहे. इथं प्लसचं चिन्ह आहे, या ठिकाणी तुम्ही लाल वायर जोडा आणि हे जे मायनसचं चिन्ह आहे इथे तुम्ही ब्लॅक वायर जोडा. आता मी मशीनला बॅटरी कनेक्ट केलेली आहे. आता जे आहे मी मशीन डायरेक्ट ऑन करते.
आता हे तुम्ही पाहू शकता मशीन चालू झालेले आहे. या ठिकाणी तुम्हाला एक लाईट बंद चालू होताना दिसेल आणि या मशीन मधून कट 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 असा आवाज येईल. हे पहिलं जे बटन आहे हे मशीन ऑन ऑफ करण्यासाठी आहे आणि हे दुसरं बटन जे आहे हे अलाराम ऑन ऑफ करण्यासाठी आहे. मित्रांनो, हे जे तिसरं बटन आहे हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला 12 तास मशीन चालू ठेवायचे असेल तर याला खाली करायचं आहे आणि जर तुम्हाला 24 तास मशीन चालू करायचे असेल तर तुम्हाला हे बटन वरी करायचं आहे. मित्रांनो, हे 14 जे बटन आहे हे हाय पॉवर आणि लो पॉवरचं आहे. जर तुम्हाला लो पॉवरने जर करंट द्यायचा असेल तर या ठिकाणी तुम्ही लो पॉवरवर टाकू शकता आणि जर तुम्हाला हाय पॉवरवर करंट द्यायचा असेल तर तुम्ही हाय पॉवरवर टाकू शकता. मित्रांनो, शक्यतो तुम्ही हे बटन हाय पॉवरवरच ठेवा, जेणेकरून तुमची मशीन हाय पॉवरचा करंट देईल आणि कोणतंही जनावर तुमच्या पिकाला त्रास देणार नाही. आणि हे जे बटन आहे हे आहे अलारामचा आवाज कमी जास्त करण्यासाठी. आणि हे शेवटचं बटन जे आहे हे या दोन्ही सॉकेटचं आहे. हे बटन चालू केल्यानंतर आपल्याला इथं दोन मोबाईल चार्जिंग लावू शकतात आपण आणि या बॅटरीमध्ये चार्जिंग किती आहे हे पण आपल्याला पाहायला मिळते. पहा आता सध्या किती बॅटरीमध्ये चार्जिंग आहे. त्यानंतर मशीनच्या आपण या बाजूला पाहूयात. इथे सोलारचं केबल लावण्यासाठी एक सॉकेट दिलेला आहे
आणि मशीनच्या या बाजूला आउटपुटचे दोन सॉकेट दिलेले आहेत. हे जे आहे लालवालं करंटचं आहे आणि हे ग्रीन जे आहे हे आहे आर्थिंगचं.
आता आपण मेन मुद्द्याकडे वळूया की मी कृषी कवच याच कंपनीची झटका मशीन का घेतली. मार्केटमध्ये तर खूप सारे झटका मशीन आहेत, खूप मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, पण याच कंपनीची झटका मशीन घेण्याचं कारण काय आहे, दुसऱ्या मशीनमध्ये आणि या मशीनमध्ये काय फरक आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिला जे फायदा आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही पेटी. ही पेटी कोटिंग कलरमध्ये आहे आणि ही पेटी एवढी मजबूत आहे, याच्यावर कोणी उभा जरी राहिलं तरी ही पेटी वाकणार नाही. दुसरा जो फायदा आहे ते आहे सोलार प्लेट. अदर कंपन्या आपल्याला 30 वॅटच्या सोलार प्लेट देतात आणि ही एकमेव अशी कृषी कवच कंपनी आहे ही आपल्याला 40 वॅटची सोलार प्लेट देतात. आणि तिसरा जो फायदा आहे, या मशीनमध्ये इनबिल्ट चार्ज कंट्रोल लावलेला आहे, त्यामुळे तुमची बॅटरी फुगण्याची किंवा चार्जिंग डीप होण्याची काहीच काळजी करण्याची गरज नाही. आणि आता आपण पाहूयात ऑफरमध्ये या मशीनची प्राईस काय आहे. Machine, siren, solar cable, battery cable, 2 चिमटे, 40 वॅटचं सोलार पॅनल,
100 इन्सुलेटर आणि 12 कॉर्नर इन्सुलेटर. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ पाहून मशीन खरेदी केली तर तुम्हाला 50 इन्सुलेटर एकदम फ्रीमध्ये मिळणार आहेत. या ऑफरचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला फक्त या व्हिडिओचा स्क्रीनशॉट काढून ऑनरला सेंड करायचा आहे. 15 kV झटका मशीन, 40 वॅट सोलार पॅनल, 162 इन्सुलेटर आणि बॅटरी केबल, सोलार केबल हा संपूर्ण कॉम्बो सेट तुम्हाला फक्त आणि फक्त 6450 रुपयामध्ये मिळणार आहे. मशीन मागवण्यासाठी स्क्रीनवर नंबर चालू आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून मशीन मागवू शकतात. आणि हा 50 इन्सुलेटर फ्रीमध्ये मिळवण्यासाठी स्क्रीनशॉट काढून ऑनरला सेंड करायचं विसरू नका. जय महाराष्ट्र.